बोलले.
ग्रामीण मित्र हो, ग्रामीण भागातील एकल महिला त्याच्यासाठी ज्या अनिष्ट रूढी आणि परंपरा सुरू होत्या त्या अनिष्ट रूढी आणि परंपरा कायमस्वरूपी उच्चाटन करण्यासाठी जिल्हा परिषदेने जे नवचेतना अभियान सुरू केलंय, या अभियानाला प्रतिसाद म्हणून आज या चांदशी ग्रामपंचायतीच्या नागरिकांनी त्यामध्ये सांगितलं की आम्ही सौभाग्याचं शपथपत्र या ठिकाणी द्यायला तयार आहोत. जे बघा त्याची एक छोटीशी संकल्पना या ठिकाणी आमच्या ताईसाहेब जाधव मॅडम यांना डोळ्यामध्ये अश्रू आले की त्यांनी त्या यातना भोगल्या आहेत आणि तुम्ही ज्या भोगल्या आहेत ना, ह्या यातनांचं दुःख आम्हाला सुद्धा आहे. फक्त ती जाणीव करून द्यायला कोणीतरी एक घटक लागत होता आणि ह्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री ओंकार सर त्यांनी तो पुढाकार घेतलाय आणि त्याचं उच्चाटन आपण सगळेजण करणार आहोत. ते ठाम भूमिका या ठिकाणी सांगतोय. आमच्या स्मशानभूमीमध्ये सुद्धा जर आमच्याकडे अशी स्मशान सौभाग्याचे शपथपत्र जर आली तर आम्ही कोणाचंही ते कुंकू पुसू देणार नाही आणि कोणाचंही बांगड्या फोडू देणार नाही, जोड्या काढू देणार नाही. 100%.
सौभाग्याचे लेणे काढायचे नाही, मंगळसूत्र
हो, 100%.
काहीच काढायचं नाही. ऍक्च्युअली काही अधिकार खरोखर
नाही नाही, तसं नाही. आपल्या पतीच्या प्रती असलेली भावना आहे ना तिथपर्यंत, पण आम्ही ते काढू देणार नाहीत. आम्ही सौभाग्याचं शपथपत्र ज्यांनी ज्यांनी दिलंय, एवढंच नाही तर आम्ही असा ठराव सुद्धा ग्रामसभेमध्ये घेण्याचा प्रयत्न करू. त्यावेळेस फक्त आपली उपस्थिती राहू द्या. तो एक ठराव झाल्यानंतर ती एक मॅन्डेटरी बाब येते, पण जर स्वयं घोषणापत्र आपण दिलं तर मात्र ह्या भारतीय कायद्यामध्ये संविधानाने जो काही अधिकार आपल्याला दिलाय त्याला कोणीच डावलू शकत नाही. हे स्वयं घोषणापत्र हो, त्याचा अंमलबजावणी होणारच ना. आणि ही एक छोटीशी जनजागृती आहे.
एक समाजाला दाबण्यासाठी ही गोष्ट होणं गरजेचं आहे.
हे बघा, ही जनजागृती आणि ह्या आमच्या ज्या महिला आता आमच्या मावशी खूप रडल्या, जो भाऊसाहेबांनी हा जो संकल्प आणलाय, आमचा तर पाठिंबा त्याला लहानच काम आहे, कारण आम्ही एक महिला आहे.
इथं समाज आडवा येतो, बाकी
म्हणजे तुम्ही पण जे प्रतिसाद देताय त्याबद्दल पण धन्यवाद. पण आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने आमच्या भाऊसाहेबांचे खूप खूप धन्यवाद आहे आम्ही की त्यांनी हा प्रस्ताव मांडला आणि तिथपर्यंत नेऊन पोहोचवला. तिथपर्यंत नुसता नेऊन पोहोचवला नाही तर त्याला लगेच मंजुरी पण आणली. त्याबद्दल भाऊसाहेबांचे आम्ही खूप खूप धन्यवाद आहे. भाऊसाहेब असेच आमच्या महिलांच्या पाठीशी उभे राहा आणि आम्ही
काय रडू नका, तुम्ही हात म्हणून ही प्रेरणा झाली 100%. आनंदी राहा सदैव, भगवंत तुमचं कल्याण करेल, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
चला भाऊसाहेब.